आम्ही श्रद्धा सबुरी वगैरे पाळतो आहोत, पण या राज्याच्या जनतेमध्ये आता सबुरी राहिलेली नाही. आता काही दिवसापूर्वी ते एक अधिवेशन झालं, तिथे सातत्यानं राजकीय पक्षांचे अधिवेशन होतं. राष्ट्रवादी काँग्रेसचं झालं, भाजपचं झालं, आता काहीतरी अजून एक अधिवेशन होणार आहे. म्हणजे सुट्टीच्या दिवशी रविवारी शनिवारी 25-25 हजार लोक इथे गोळा होतात आणि त्याचा सगळा भार जो आहे हा या इकडल्या मंदिरावर आणि इकडल्या भक्तांवर पडतो. हे कुठेतरी थांबायला हवं. अनेक भक्तांनी माझ्याकडे तक्रारी केल्या, शिवसेना भवनात येऊन केल्या. 25-30 हजार लोक तुम्ही जमा होता शिर्डीमध्ये आणि देशभरातून येणाऱ्या भक्तांवरती आक्रमण करताय, गोंधळ घालताय आणि हे 25,000 परत इकडे येतात राजकीय लोक. तर मला असं वाटतं की <clears throat> इकडल्याही लोकांचा संयम आता हळूहळू तुटत चालला.
ही अधिवेशन नगरी झाली आहे पक्षांच्या दृष्टीने.
हो, त्यांना असं वाटतं की साईबाबा सगळ्यांना आशीर्वाद देतात, असं नाही. म्हणजे आम्हाला सांगितलं आहे श्रद्धा आणि सबुरी, आम्ही श्रद्धा आणि सबुरीने घेतो.
महाविकास आघाडीमध्ये सबुरी आहे का?
चर्चा समोर आहे का?
नक्कीच नक्कीच, महाविकास आघाडी कायम राहील, तुम्ही चिंता करू नका.
Thank you.
ठीक है सर, हिंदी में यही।
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.